सातारा बसस्थानकासमोर अपघातानंतर शिस्त, मात्र कायमस्वरूपी बदल अपेक्षित. ट्रकच्या चाकाखाली सापडून एका माजी सैनिकाचा मागच्या रविवारी मृत्यू झाल्यानंतर पोलिसांना जाग आली. एरवी रस्त्याच्या कडेला लागलेल्या रिक्षा आता रिक्षा थांब्यात बंदिस्त झाल्या आहेत. त्यामुळे रस्ता वाहतुकीस खुला झाला. गर्दी कमी झाली. परिणामी रस्त्यावरील अडथळे दूर झाले. हा सारा बदल निवृत्त जवानाच्या मृत्यूनंतर झाला. सातारा बसस्थानक परिसर नेहमीच गजबजलेला असतो. प्रवासी ये जा करत असतात. या प्रवाशांना शहरात अन्यत्र ठिकाणी जाण्यासाठी बसस्थानकाबाहेर रिक्षा उभ्या केल्या जातात. या रिक्षांसाठी बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराजवळ थांबा तयार करण्यात आला आहे. मात्र प्रवासी भाडे मिळवण्याच्या स्पर्धामुळे या रिक्षा थांब्यातून बाहेर रस्त्यावर उभ्या करण्यात येत होत्या. रस्त्याच्या कडेला रिक्षा उभ्या करून प्रवाशांची वाट पाहत रिक्षाचालक दिसायचे. त्यातच पादचारी, इतर वाहने तेथून जायची. अगोदरच रस्ता अरुंद, त्यात रिक्षा रस्त्यावर उभ्या असल्यामुळे वाहतूक कोंडी सतत व्हायची. मागच्या रविवारी बसस्थानकासमोर ट्रकच्या चाकाखाली सापडून माजी सैनिकाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर बसस्थानकासमोरील वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला. वाहतूक पोलिसांनी तातडीने पावले उचलून रस्त्याच्या कडेला रिक्षा उभ्या करू नयेत यासाठी कारवाई सुरू केली. यामुळे सर्व रिक्षाचालकांनी आपापल्या रिक्षा नेहमीच्या थांब्यावर उभ्या केल्या. परिणामी रस्ता वाहतुकीस खुला झाला. पादचाऱ्यांनाही त्रास व्हायचा. चुकून वाहनाचा धक्का लागला तर एखाद्याला गंभीर जखम व्हायची. बसस्थानक परिसरात सातत्याने अपघात व्हायचे. हातगाडीधारकही रस्त्यात गाडी लावत होते. त्यामुळे वाहतूक कोंडी होत होती. व्यावसायिकांना पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही सातारकरांकडून होत आहे. भाजी विक्रेते सुद्धा रस्त्याच्या कडेला बसत असल्यामुळे आणखीनच वाहतूक कोंडी होत आहे. विशेषतः सकाळी सात ते दहा या वेळेत, दुपारी चार ते सात या वेळेत बसस्थानकासमोर गर्दी होत आहे. या ठिकाणी गेल्या तीन वर्षात दोन बळी गेले आहेत. मात्र आता माजी सैनिकाचा अपघाती मृत्यूनंतर बसस्थानकासमोरील वाहतुकीला वाहतूक पोलिसांनी शिस्त लावली आहे. मात्र ही तात्पुरती उपाययोजना नको, कायम हवी अशी भावना सातारकर नागरिकांनी व्यक्त केली आहे. केलेले उपाययोजना नव्याच्या नऊ दिवसाप्रमाणे राहतात की कायमस्वरूपी राहतात याकडे सातारकरांचे लक्ष असणार आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.